नमस्कार, मी Shashikant Mahalunge. शशिकांत व्लॉग्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ महाराष्ट्र विधानसभा संविधानिक व असंविधानिक लिफाफे या संदर्भातील आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संविधानिक असंविधानिक लिफाफ्याबद्दल पूर्णपणे माहिती देण्यात येणार आहे. केंद्राध्यक्षांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. चला पाहूया, आपलं काम सोपं करूया. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निवडणूक कागदपत्रे मोहरबंद करणे या संदर्भातील हा व्हिडिओ. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 6 लिफाफे दिले जातील. हे 6 लिफाफे मास्टर लिफाफे म्हणून ओळखले जातात. जी छोटी छोटी पाकिटं असतात ती या 6 लिफाफ्यांमध्ये टाकायची असतात. तर पहा, पहिला जो लिफाफा आहे तो इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्र आवरण आणि दुसरा जो लिफाफा आहे तो छाननी लिफाफा, तिसरा जो लिफाफा आहे तो संविधानिक लिफाफा, चौथा लिफाफा हा असंविधानिक लिफाफा आहे, पाचवा लिफाफा निर्देश पुस्तिका किंवा नियमपुस्तिका आणि सहावा लिफाफा इतर साहित्य. अशा पद्धतीने 6 मास्टर लिफाफे आहेत. या ठिकाणी 1, 2 आणि 3 यांचा जो रंग आहे तो पांढरा रंग आहे. यातील चौथं जे पाकिट आहे त्याचा रंग पिवळा आहे, पाचवं जे पाकिट आहे त्याचा रंग खाकी असेल आणि शेवटचा सहावा जो पाकिट असेल त्याचा रंग निळा असेल. पहिला जो लिफाफा आहे त्यामध्ये EVM सोबत देण्याची कागदपत्रे. मित्रांनो, याचा रंग पांढरा आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात समजावून घेऊया. हा 1/1 म्हणजेच मोठा मास्टर लिफाफा. या लिफाफ्यात आपल्याला 3 पाकिटं टाकायची आहेत. त्यामध्ये 1/2 म्हणजे मास्टर लिफाफ्यामध्ये हे दुसरं पाकिट टाकायचं आहे. याचा रंगही पांढरा आहे. मास्टर लिफाफा ज्या रंगाचा असेल त्याच रंगाची आतील पाकिट असतील. ठीक आहे. तर लिफाफा नंबर 1/2 यामध्ये मतदारांनी नोंदवलेल्या मतांचा हिशोब म्हणजेच नमुना 17C भाग 1 हा फॉर्म या लिफाफ्यामध्ये टाकायचा आहे. हा सील करायचा नाही. लिफाफा नंबर 1/3 केंद्राध्यक्षांचा अहवाल भाग 1, 2, 3 असलेला हा लिफाफा म्हणजेच भाग 1, 2, 3 असलेले जे फॉर्म्स आहेत, केंद्राध्यक्षांचे जे अहवाल आहेत ते अहवाल या लिफाफ्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. हा पांढऱ्या रंगाचाच लिफाफा असेल. लिफाफा नंबर 1/4 हा लिफाफा मात्र काळ्या रंगाचा लिफाफा असणार आहे. मी आपल्यासमोर हा काळ्या रंगाचा लिफाफा आपल्याला दाखवलेला आहे. आपण स्क्रीनशॉट या लिफाफ्याचा काढून घेऊ शकता. या लिफाफ्यामध्ये VVPATमधील अभिरूप मतदान आपण मॉकपॉल जर घेतो त्या मॉकपॉलच्या ज्या चिठ्ठ्या असतील ड्रॉपबॉक्समधल्या त्या चिठ्ठ्या एकूण 57 चिठ्ठ्या असतात. त्या 57 चिठ्ठ्या आपण या लिफाफ्यामध्ये ठेवणार आहोत. याला मात्र सील बंद करायचं आहे. 1, 2, 3 पाकिट आपण ह्या मास्टर लिफाफ्यामध्ये ठेवणार आहोत. मित्रांनो, आपलं काम अधिक सोपं करण्यासाठी आपण त्या लिफाफ्यांमध्ये कोणते फॉर्म भरणार आहोत ते पाहणार आहोत. 1/2 या लिफाफ्यामध्ये आपण जोडपत्र 8 म्हणजे 17 क म्हणजे 17 सी हा फॉर्म या लिफाफ्यात भरणार आहोत. त्यानंतर आपण 1/3 या लिफाफ्यामध्ये जोडपत्र 5 भाग 1 अभिरूप मतदान प्रमाणपत्र केंद्राध्यक्षांचा अहवाल हा फॉर्म आपण या लिफाफ्यात भरणार आहोत. त्याचबरोबर नियंत्रण युनिटमधील बॅटरी बदलणे ही सुद्धा माहिती या लिफाफ्यामध्ये असणार आहे. आता पाहूया लिफाफा क्रमांक 2. या लिफाफ्यामध्ये छाननी संदर्भातील कागदपत्रे. हा 2 नंबरचा लिफाफा हा सुद्धा सफेद रंगाचा लिफाफा असेल. या लिफाफ्यामध्ये एकूण 2/2, 2/3, 2/4 आणि 2/5 असे 4 पाकिटं आपल्याला टाकायचे आहेत. ही चारही पाकिटं सफेद रंगाचीच असणार आहेत. तर मित्रांनो, आपण पुढे जाऊन सविस्तर या पाकिटांविषयी समजून घेऊया. यामध्ये 2/1 हा मास्टर लिफाफा, हा पांढऱ्या रंगाचा लिफाफा असेल. त्यानंतर लिफाफा क्रमांक 2/2 यामध्ये केंद्राध्यक्षांची दैनंदिनी ही या लिफाफ्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. मतदान केंद्राध्यक्षांची दैनंदिनी जोडपत्र 7 ही यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर लिफाफा क्रमांक 2/3 मतदारांची नोंदवही म्हणजे नमुना 17A मतदान अधिकारी 2 यांच्याकडे असलेली ही नोंदवही या लिफाफ्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता मित्रांनो, याला आपल्याला या लिफाफ्याला सील करायचं आहे. पहा, मतदार नोंदवही म्हणजेच नमुना 17 अ. लिफाफा क्रमांक 2/4 मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांची यादी. अशा प्रकारे ही यादी असेल. ही यादी या आपल्याला लिफाफ्यात टाकायची. त्यानंतर 2/5 अंध व अपंग मतदारांची यादी नमुना 14A व सोबत प्रतिज्ञापत्र हे यादी आपल्याला या लिफाफ्यामध्ये टाकायची आहे.
ही चार पाकिटं आपल्याला या मुख्य लिफाफ्यामध्ये टाकायची आहेत. आता पाहूया आपण लिफाफा क्रमांक 3, संविधानिक लिफाफे. यामध्ये 3/1 हा मास्टर लिफाफा आहे, हा पांढऱ्या रंगाचा असेल. यामध्ये जे आपल्याला लिफाफे टाकायचे आहेत ते सुद्धा सर्व पांढऱ्या रंगाचे लिफाफे असतील. त्यामध्ये 2 नंबरच्या लिफाफ्यामध्ये मतदार यादीची चिन्हांकित प्रत, मतदान अधिकारी 1 यांच्याकडे असलेली ही यादी आपल्याला या लिफाफ्यामध्ये टाकायची आहे. हा लिफाफा लाख लावून सील करायचा आहे. अशा प्रकारे 1 नंबर अधिकाऱ्याकडे अशी ही यादी असेल, ती आपल्याला त्या लिफाफ्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर 3/3 हा लिफाफा म्हणजेच मतदार चिठ्ठ्या, वोटर स्लिप, मतदान अधिकारी 3 यांच्याकडे असलेल्या चिठ्ठ्या या लिफाफ्यात आपल्याला टाकायच्या आहेत. हा सुद्धा लिफाफा आपल्याला सील करायचा आहे. त्यानंतर पुढील लिफाफा आहे 3/4, न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका. त्यानंतर लिफाफा क्रमांक 3/5, वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका, नमुना 17B, प्रदत्त मतांची यादी. ही यादीसुद्धा या लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. हा सील करायचा आहे हा लिफाफासुद्धा. अशा प्रकारे ही यादी असेल 17Bमधील. त्यानंतर यातील शेवटचा लिफाफा 3/6, नमुना 14मधील अपेक्षित मतांची यादी ही या लिफाफ्यात आपल्याला ठेवायची आहे. हा सुद्धा लिफाफा आपल्याला सील करायचा आहे. नंतर हे पाचही लिफाफे आपल्याला या मास्टर लिफाफ्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढील लिफाफा आहे 4/1, हा मास्टर लिफाफा. हा मात्र पिवळ्या रंगाचा लिफाफा असणार आहे आणि यातील जी पाकिटं आहेत तीसुद्धा पिवळ्या रंगाची आहेत, कारण हा असंविधानिक लिफाफा आहे. पाहूया सविस्तर. हा चौथा पिवळ्या रंगाचा मास्टर लिफाफा. यामध्ये 2 नंबरचं पाकिट आहे ते मतदार यादीची चिन्हांकित नसलेली प्रत. हे असंवैधानिक लिफाफे असल्यामुळे कोणतेही लिफाफे सील करायचे नाहीत. त्यानंतर 3 नंबरचं जे पाकिट आहे त्यामध्ये मतदान प्रतिनिधी नेमणूक पत्र नियुक्ती हिशोब नमुना 10. त्यानंतर चौथ्या लिफाफ्यात आपल्याला निवडणूक कार्य प्रमाणपत्र TDC नमुना 12ब हे टाकायचं आहे. पुढे पाचव्या लिफाफ्यामध्ये आपल्याला केंद्राध्यक्षांची घोषणापत्र जी पण असतील ती या लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. सहाव्या नंबरच्या लिफाफ्यामध्ये अपेक्षित मतांबाबत पावती पुस्तक व रोकड असल्यास ती आपल्याला या लिफाफ्यात ठेवायची आहे.
सातव्या लिफाफ्यामध्ये न वापरलेल्या व खराब झालेल्या कागदी मोहरा, पेपर सील, विशेष खूनचिठ्ठ्या, स्पेशल टॅग हे जे आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आठव्या लिफाफ्यामध्ये, त्यानंतर लिफाफा क्रमांक 8 यामध्ये न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या म्हणजेच वोटर स्लिप या आपल्याला या लिफाफ्यात ठेवायच्या आहेत. त्यानंतर लिफाफा क्रमांक 9, मतदारांकडून त्यांच्या वयाबद्दल जी शपथपत्र व त्याबद्दल देण्यात आलेले नकार देणाऱ्या मतदारांची यादी हे या लिफाफ्यात ठेवायचं आहे. त्यानंतर लिफाफा क्रमांक 10मध्ये नियम 49 MA नुसार मतदानांच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना म्हणजेच टेस्ट वोट म्हणजेच चाचणी मतदान प्रतिज्ञापत्र या लिफाफ्यात आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर लिफाफा क्रमांक 11 यामध्ये अनुपस्थितीत, स्थलांतरित व मृत यादीमध्ये मतदान करणाऱ्यांचे प्रमाणपत्र ते या लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर शेवटचा लिफाफा 12 नंबरचा लिफाफा, पोलीस ठाणे प्रभारी पास ठेवायचे आहेत या लिफाफ्यामध्ये आणि हे सर्व लिफाफे आपल्याला 4 नंबरच्या मास्टर लिफाफ्यामध्ये ठेवायचे आहेत. लिफाफा क्रमांक 5, निर्देश पुस्तिका, सूचना पुस्तिका, पक्की शाही हे सर्व या लिफाफ्यांमध्ये ठेवायचं आहे. या लिफाफ्याचा रंग मात्र खाकी असणार आहे. यामध्ये लिफाफा क्रमांक 5/2 ह्या जो लिफाफा आहे त्यामध्ये मतदान केंद्राध्यक्षाची निर्देश पुस्तिका, आपण जी पुस्तिका आपल्याला दिलेली आहे ती पुस्तिका यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर लिफाफा क्रमांक 3 याच्यामध्ये CU, BU आणि VVPAT याबद्दल जी माहिती पुस्तिका आहे ती पुस्तिका या लिफाफ्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर चौथा लिफाफा म्हणजे शेवटचा लिफाफा, यामध्ये वापरलेल्या व न वापरलेली जी शाई असते ती शाईची बाटली या लिफाफ्यात आपल्याला ठेवायची आहे. हा लिफाफा सील करायचा आहे. शेवटचा मास्टर लिफाफा 6 नंबरचा लिफाफा, यामध्ये उर्वरित जे साहित्य आहे ते सर्व साहित्य या लिफाफ्यांमध्ये आपल्याला ठेवायचे. हा निळ्या रंगाचा लिफाफा असणार आहे आणि त्यानंतर जे छोटे छोटे 6 लिफाफे असतील ते सुद्धा निळ्याच रंगाचे असतील. आता पाहूया लिफाफा क्रमांक 2, यामध्ये निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी नमुना 17A ही यादी आपल्याला या लिफाफ्यामध्ये ठेवायची आहे. यातील सर्व लिफाफे आपल्याला फक्त चिकटवायचे आहेत. लिफाफा क्रमांक 3, उमेदवारांच्या स्वाक्षरांची छायांकित प्रत या लिफाफ्यात ठेवायची आहे. त्यानंतर लिफाफा 4, इतर न वापरलेले नमुने सर्व आपल्याला या लिफाफ्यात ठेवायचे आहेत. लिफाफा क्रमांक 5, मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर, पितळी शिक्का जो असतो तो या लिफाफ्यात आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर लिफाफा क्रमांक 6, बाणफुलीचे चिन्ह असलेला रबरी शिक्का, विभेदक चिन्ह म्हणजे आहे ते या लिफाफ्यात आपल्याला ठेवायचं आहे. लिफाफा क्रमांक 7, शाईची बाटली ठेवण्यासाठी वापरलेला कप जो आहे तो कप आपल्याला 7 नंबरच्या लिफाफ्यात ठेवायचा आहे. आणि हे 6च्या 6 लिफाफे आपल्याला गोंद किंवा फेविकॉलने पेस्ट करायचे आहेत. त्यानंतर हे 6 निळ्या रंगाचे लिफाफे आपल्याला 6 नंबरच्या निळ्या मास्टर लिफाफ्यामध्ये ठेवायचे आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण काम केले तर ते सगळ्यांना सोपे आणि सुरळीत जाईल आणि आपण ते काम सहजपणे करू शकू. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.